पंचगंगा नदीपात्रातील गाळ काढून नेण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना परवानगी दिली आहे. मात्र तो गाळ जमिनीवर भर म्हणून वापरता येणार नाही. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी स्वखर्चानं शेतकरी नदीतील गाळ घेऊन जाऊ शकतात, असं माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी स्पष्ट केलंय.
इचलकरंजी शहरालगत वाहणाऱ्या पंचगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात गाळ साठलाय. त्यामुळं पावसाळ्यात महापुराची तीव्रता वाढते. नदीतील गाळ काढल्यास नदीचा उथळपणा कमी होऊन पावसाळ्यात महापुराचा धोका काही प्रमाणात कमी होणार आहे. परिणामी आमदार राहुल आवाडे यांनी नदीतील गाळ काढण्याची मागणी केली होती. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली 3 जानेवारीला झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांना नदीतील गाळ काढून नेण्यास मंजुरी देण्यात आली. आज माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते इचलकरंजी नदीतील गाळ काढण्याच्या कामाचा प्रारंभ झाला. नदीपात्रातील गाळ काढल्यानंतर पंचगंगा नदीची खोली वाढेल, त्यातून mahapur नियंत्रणासाठी मोठा हातभार लागेल. तसंच नदीचा गाळ जमिनीवर भर टाकण्यासाठी वापरता येणार नाही, पण हा गाळ जमिनीची सुपीकता वाढवेल असं आवाडे म्हणाले. ज्या शेतकऱ्यांना नदीतील गाळ हवा आहे त्यांनी विविध कार्यकारी सोसायटीत नावनोंदणी करावी. कागदपत्र पूर्ण झाल्यावर स्वखर्चानं शेतकऱ्यांनी नदीतील गाळ काढून घेऊन जावा असंही त्यांनी स्पष्ट केलं.